नमस्कार. शिक्षण हा प्रत्येकाचा हक्क आहे हे आपण सगळेच जाणतो. पण ज्या विद्यार्थ्यांच्या गरजा थोड्या वेगळ्या आहेत त्यांच्यासाठी हा हक्क प्रत्यक्षात कसा आणला जातो, आज आपल्याला नक्की हेच बघायचं आहे की एखाद्या दिव्यांग विद्यार्थ्याला शाळेत प्रवेश मिळाल्यानंतर त्याचा पुढचा प्रवास सोपा करण्यासाठी आपल्याकडे काय काय व्यवस्था आहे. आपल्याकडे असलेल्या स्रोतांमध्ये भारतीय संविधानापासून ते अगदी आजच्या युगातल्या डिजिटल ओळखपत्रांपर्यंतची सविस्तर माहिती आहे. आजच्या चर्चेचा उद्देश केवळ योजनांची यादी वाचणं नाही, तर या प्रवासामागे दडलेली विचारसरणी समजून घेणं आहे. चला तर मग या सगळ्या व्यवस्थेचा एक सखोल आढावा घेऊया. सुरुवात अर्थातच अगदी पायापासून करूया. आपलं संविधान अम, दिव्यांग व्यक्तींच्या हक्कांसाठी काय म्हणतं?
हं. हो, आपल्या संविधानाने याचा एक भक्कम नैतिक आणि कायदेशीर पाया रचलेला आहे.
अच्छा.
ते म्हणतं की बेकारी, म्हातारपण, आजारपण आणि अपंगत्व अशा कठीण परिस्थितीत नागरिकांना सार्वजनिक मदत, काम आणि शिक्षणाचा हक्क मिळावा यासाठी राज्याने प्रयत्न करावेत.
म्हणजे ही सरकारची जबाबदारी आहे, दया नाही.
अगदी. आणि याशिवाय कलम टू फॉर्टी थ्री जी आणि टू फॉर्टी थ्री डब्ल्यू हे स्थानिक स्वराज्य संस्थांना, म्हणजे अगदी आपल्या गावातल्या पंचायत आणि शहरातल्या नगरपालिकांना दिव्यांग आणि मतिमंद लोकांच्या कल्याणासाठी काम करण्याची जबाबदारी देतात.
okay. म्हणजे हा अधिकार थेट तळागाळापर्यंत पोहोचवण्याची ही व्यवस्था आहे.
बरोबर.
ही झाली कायदेशीर बाजू. पण आपण नेहमी समावेशित शिक्षण हा शब्द ऐकतो. अनेकदा लोकांना वाटतं की दिव्यांग मुलांसाठी वेगळ्या शाळा असणंच योग्य आहे. मग ही संकल्पना नक्की काय आहे?
हाच तर सगळ्यात मोठा वैचारिक बदल आहे. समावेशित शिक्षण किंवा इन्क्लुसिव्ह एज्युकेशन ही केवळ एक पद्धत नाही, तर एक विचारसरणी आहे.
हम्म.
यात प्रत्येक विद्यार्थ्याचा, मग तो दिव्यांग असो वा नसो, गरजा ओळखून त्याला मुख्य प्रवाहातील शाळेतच दर्जेदार शिक्षण दिलं जातं.
अच्छा.
युनेस्कोने याची व्याख्या खूप सुंदर केली आहे. ते म्हणतात की हे शिक्षण मूलभूत अधिकारांवर आधारित आहे, जे कोणत्याही भेदभावाशिवाय सर्व विद्यार्थ्यांना एकाच छताखाली शिक्षण देऊन त्यांच्या क्षमतांचा विकास करतं.
हा विचारच किती क्रांतिकारी आहे.
हो.
कारण आपण फक्त शाळेत रॅम्प्स किंवा विशेष टॉयलेटबद्दल बोलत नाही आहोत.
नाही, अजिबात नाही.
आपण अभ्यासक्रम, शिकवण्याची पद्धत, अगदी परीक्षेच्या स्वरूपातही बदल करण्याबद्दल बोलतोय. म्हणजे एका अर्थी आपण संपूर्ण शिक्षण व्यवस्थेच्या ऑपरेटिंग सिस्टमलाच अपग्रेड करण्याचं ध्येय ठेवलंय.
अगदी अचूक शब्द वापरलात. रिचर्ड ए विला यांच्या व्याख्येनुसार ही केवळ एक योजना नाही, तर प्रत्येक मुलाच्या सन्मानाचा आणि हक्कांचा आदर करणारे तत्वज्ञान आहे.
म्हणजे थोडक्यात?
थोडक्यात सांगायचं तर मुलाला शाळेनुसार बदलायला लावण्याऐवजी शाळेची रचनाच मुलांच्या गरजांनुसार बदलायची.
बरोबर.
जसं की विशेष गरजा असणाऱ्या मुलांना सामान्य मुलांसोबत एकाच वर्गात शिकण्याची संधी.
अभ्यासक्रमात लवचिकता.
आणि शिक्षक पण प्रशिक्षित हवेत, नाही का?
अगदी. दोन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं कौशल्य असलेले शिक्षक आणि सर्वांचा विचार करून तयार केलेली भौतिक सुविधा.
कायद्याच्या पायावर उभं असलेलं हे एक असं शिक्षण मॉडेल आहे जे सर्वांना सोबत घेऊन चालण्यावर भर देतं. आपल्या स्रोतांनुसार या क्षेत्रात अनेक कायदे आणि धोरणं आलेली दिसतात. हा प्रवास केवळ तारखांचा नाही, तर विचारसरणीतल्या बदलाचा वाटतोय. तो कसा घडला?
बरोबर. हा प्रवास केवळ कायद्यांच्या तारखांचा नाही, तर विचारसरणीतल्या बदलाचा आहे. एकोणीसशे शहाऐंशीच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात आणि एकोणीसशे ब्याण्णवच्या कृती योजनेत पहिल्यांदा आपण त्यांना आपल्यासोबत घेऊ शकतो का असा विचार करू लागलो.
अच्छा, म्हणजे हा पहिला टप्पा होता?
हो. विशेष गरजा असणाऱ्या मुलांना विशेष शाळेंऐवजी सामान्य शाळेत प्रवेश देण्याचं तत्व स्वीकारलं गेलं. हा वेगळेपण पासून एकत्र येण्याचा पहिला विचार होता.
आणि मग या विचाराला कायद्याचं बळ मिळालं.
अगदी.
एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आपण म्हणालो, त्यांना सोबत घेणं ही आपली जबाबदारी आहे आणि हेच अपंग व्यक्ती कायद्याने अधोरेखित केलं.
या कायद्यानुसार.
या कायद्यानुसार अठरा वर्षांपर्यंतच्या दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षण देणं बंधनकारक झालं.
ओके.
त्यानंतर दोन हजार एकच्या सर्व शिक्षा अभियानाने या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एक देशव्यापी मोहीमच सुरू केली.
हम्म.
विशेष शिक्षक, तज्ज्ञ, साधनसामुग्री पुरवण्यावर भर दिला गेला.
आणि मग दोन हजार नऊ साली या प्रवासाला एक निर्णायक वळण मिळालं, बरोबर?
हो, दोन हजार नऊच्या शिक्षण हक्क कायद्याने म्हणजे आर टी ई ॲक्टने तर थेट सांगितलं की शिक्षण हा त्यांचा हक्क आहे, आपली मेहरबानी नाही.
खरंय.
हा जबाबदारीपासून हक्कापर्यंतचा प्रवासच सर्वात मोठा बदल आहे. या कायद्यामुळे प्रत्येक मुलाप्रमाणेच विशेष गरजा असणाऱ्या मुलांनाही आनंददायी वातावरणात जवळच्या शाळेत शिक्षण घेण्याचा कायदेशीर हक्क मिळाला. जे आधी फक्त एक धोरण होतं, ते आता कायद्याने बंधनकारक झालं. पण आपल्या सगळ्यांना शिक्षण हक्क कायदा माहीत आहे. त्यात जवळच्या शाळेत प्रवेश ही जी अट आहे, ती दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी एक मोठा अडथळा ठरू शकते.
बरोबर.
कारण प्रत्येक जवळच्या शाळेत विशेष शिक्षक किंवा रॅम्प्स असतीलच असं नाही. यावर नवीन कायद्यांनी काही तोडगा काढला आहे का?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. आणि याच त्रुटी दूर करण्यासाठी पुढचे कायदे आले. विशेषतः अपंग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळा म्हणजे R P W D Act दोन हजार सोळा हा एक गेम चेंजर ठरला.
अच्छा.
या कायद्याने दोन मोठ्या गोष्टी केल्या. पहिली म्हणजे दिव्यांगत्वाचे प्रकार सात वरून थेट एकवीस पर्यंत वाढवले.
सात वरून एकवीस?
हो. यात ॲसिड हल्ला पीडित, सिकल सेल, पार्किन्सन्स रोग अशा अनेक स्थितींचा समावेश केला गेला, ज्यांना आधी कायदेशीर मान्यता नव्हती.
थांबा, आपण दिव्यांगत्वाचे प्रकार सात वरून एकवीस केले.
हे कागदावर खूप चांगलं दिसतं, पण यामुळे प्रशासकीय गोंधळ वाढला नाही का? म्हणजे खेडापाड्यातील डॉक्टरांना किंवा अधिकाऱ्यांना या एकवीस प्रकारांबद्दल पुरेशी माहिती आणि प्रशिक्षण आहे का, जेणेकरून ते योग्य प्रमाणपत्र देऊ शकतील?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि हे एक मोठं आव्हान आहे. कायद्याची व्याप्ती वाढवणं ही पहिली पायरी आहे, पण त्याची अंमलबजावणी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रशिक्षणाची आणि जनजागृतीची गरज आहे.
ज्यावर आता काम सुरू आहे.
हो, ज्यावर सरकार आता काम करत आहे. आणि या कायद्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याने राज्य शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना कोणत्याही भेदभावाशिवाय सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांना प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण करणे बंधनकारक केलं.
हम्म.
नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस सुद्धा याच तत्वांना पुढे घेऊन जातं आणि केवळ प्रवेशावर नाही, तर दर्जेदार शिक्षणावर आणि त्यासाठी तंत्रज्ञानाच्या वापरावर भर देतं.
म्हणजे कायदे आणि धोरणं अधिकाधिक मजबूत होत गेली आहेत, पण अनेकदा आर्थिक परिस्थितीमुळे मुलांना शाळेत पाठवणं अवघड होतं. हे भत्ते आणि योजना म्हणजे केवळ पैसे नाहीत, तर शाळेपर्यंत पोचण्याचा मार्ग आहेत.
हे नक्की कसे काम करतात?
बरोबर. प्रत्येक भत्ता एका अडथळ्यावरचा उपाय आहे. विचार करा, एका खेड्यातल्या विद्यार्थ्याला रोज शाळेत जायला मदत लागते.
हम्म.
त्याच्या पालकांचा रोजचा रोजगार बुडतो. अशावेळी सोबतनीच भत्ता म्हणून मिळणारे सहाशे रुपये हे त्या विद्यार्थ्याच्या शिक्षणाची हमी देतात.
अच्छा.
यासाठी पंच्याहत्तर टक्के उपस्थितीची अट आहे, जेणेकरून मुलं नियमित शाळेत यावीत.
आणि ज्यांची शाळा लांब आहे त्यांच्यासाठी?
त्यांच्यासाठी प्रवास भत्ता आहे. जी मुलगी शहरात राहते पण तिची शाळा तीन किलोमीटर लांब आहे, तिला सुरक्षित प्रवासासाठी मिळणारे सहाशे रुपये हे तिच्या पालकांना मोठा दिलासा देतात.
खरंय.
याशिवाय दिव्यांग मुलींचं शिक्षणातील प्रमाण वाढावं यासाठी त्यांना प्रोत्साहन म्हणून दरमहा दोनशे रुपये दिले जातात, दहा महिन्यांसाठी.
आणि लेखनिक भत्ता? हो, ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेवेळी लेखनिक लागतो किंवा अभ्यासासाठी वाचकाची गरज असते, त्यांच्यासाठी लेखनिक वाचक भत्ता म्हणून दरमहा दोनशे रुपये मिळतात. हे छोटे वाटणारे आकडे अनेक कुटुंबांसाठी मोठा आधार ठरतात.
म्हणजे हे भत्ते विद्यार्थ्यांना शाळेच्या दरवाजापर्यंत आणतात आणि तिथे टिकवून ठेवतात.
अगदी.
पण उच्च शिक्षणाचं काय? इंजिनिअरिंग किंवा डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी केवळ दोनशे सहाशे रुपयांची मदत पुरेशी नाही.
नाही, अजिबात नाही.
तिथे मोठ्या आर्थिक पाठबळाची गरज लागते. शिष्यवृत्तीची भूमिका इथेच सुरू होते, बरोबर?
अगदी. आणि त्यासाठी सरकारने एक मोठी एकत्रित व्यवस्था निर्माण केली आहे. एक एप्रिल दोन हजार अठरा पासून सहा वेगवेगळ्या शिष्यवृत्ती योजना एकत्र करून एकाच छताखाली आणल्या आहेत.
कोणत्या आहेत त्या?
यामध्ये नववी दहावीसाठी प्री मॅट्रिक, अकरावी ते पदवीपर्यंतच्या शिक्षणासाठी पोस्ट मॅट्रिक आणि I I T, I I M सारख्या नामांकित संस्थांमध्ये पदव्युत्तर शिक्षणासाठी टॉप क्लास एज्युकेशन अशा योजना आहेत.
परदेशात शिक्षण घेण्यासाठी किंवा संशोधनासाठी पण काही संधी आहेत का?
हो, नक्कीच. परदेशात पदव्युत्तर शिक्षण किंवा पीएचडी करण्यासाठी नॅशनल ओव्हरसीज स्कॉलरशिप आहे आणि भारतातच एमफिल किंवा पीएचडी करण्यासाठी नॅशनल फेलोशिप उपलब्ध आहे.
अरे वा!
इतकंच नाही तर सरकारी नोकरीच्या स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी फ्री कोचिंगची सुद्धा योजना आहे. थोडक्यात, शालेय शिक्षणापासून ते करिअरपर्यंतच्या प्रत्येक टप्प्यावर आर्थिक मदतीची सोय केली आहे.
यासाठीच्या अटी काय आहेत? प्रक्रिया सोपी आहे की गुंतागुंतीची?
काही मूलभूत अटी आहेत, जसं की अर्जदार भारतीय नागरिक असावा, त्याचं दिव्यांगत्व किमान चाळीस टक्के प्रमाणित असावं आणि एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन मुलांना याचा लाभ मिळतो.
ओके.
पालकांच्या वार्षिक उत्पन्नाची अट आहे, जी योजनेनुसार बदलते. उदाहरण, प्री मॅट्रिकसाठी वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावं लागतं.
हम्म.
यात एक खूप चांगली गोष्ट म्हणजे मुलींसाठी पन्नास टक्केपर्यंत जागा राखीव आहेत.
हे खूपच छान आहे.
आणि हे सर्व अर्ज नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल म्हणजेच एन एस पी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे करता येतात, ज्यामुळे प्रक्रिया खूपच पारदर्शक आणि सोपी झाली आहे.
आर्थिक मदतीशिवाय दिव्यांग विद्यार्थ्यांना अनेक उपकरणांची गरज लागते, जसं की श्रवणयंत्र, व्हीलचेअर किंवा कृत्रिम अवयव. या साधनांसाठी काही विशेष व्यवस्था आहे का?
हो, आणि यासाठी एक खूप महत्वाची आणि प्रेरणादायी सरकारी संस्था काम करते. तिचं नाव आहे ॲलिम्को.
ॲलिम्को.
हो, Artificial Limbs Manufacturing Corporation of India. ही फक्त एक फॅक्टरी नाही, तर हजारो विद्यार्थ्यांसाठी संधी निर्माण करणारी संस्था आहे. याची स्थापना एकोणीसशे बहात्तरमध्ये कानपूर येथे झाली.
त्यांचं काम नेमकं काय आहे?
हे महामंडळ तीनशे पंचावन्न प्रकारची वेगवेगळी उपकरणे आणि कृत्रिम अवयव बनवतं.
तीनशे पंचावन्न प्रकारची?
हो, यात केवळ कृत्रिम हातपायच नाहीत, तर आधुनिक श्रवणयंत्र, मोटरवर चालणाऱ्या व्हील चेअर्स, वॉकिंग स्टिक्स अशा अनेक साधनांचा समावेश आहे.
हम्म.
पहिल्यांदा वर्गात शिक्षकांचा आवाज स्पष्ट ऐकतो किंवा कृत्रिम पाय मिळाल्यावर तो मित्रांसोबत खेळू शकतो. हा बदल किती मोठा असेल. ॲलिम्को हे स्वप्न सत्यात उतरवते.
आपल्या स्रोतांमध्ये एक रंजक उदाहरण आहे की त्यांनी अफगाणिस्तानमध्येही मदत केली आहे.
हो, आणि हे उदाहरण खूप महत्वाचं आहे. अलीकडेच अफगाणिस्तानमधील खाण दुर्घटनेत अपंग झालेल्या एक हजार लोकांना ॲलिम्कोने उपकरणं पुरवली आहेत.
अरे वाह!
हे दाखवतं की ही क्षमता केवळ देशापुरती मर्यादित नाही. भारताने विकसित केलेली ही एक प्रकारची सॉफ्ट पॉवर आहे, जी मानवी जीवनात थेट बदल घडवते.
थांबा, मला यातली एक गोष्ट अविश्वसनीय वाटली. ॲलिम्कोमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांपैकी साडेआठ टक्केपेक्षा जास्त कर्मचारी स्वतः दिव्यांग आहेत.
हो, आणि हीच ॲलिम्कोची खरी ताकद आहे.
खरंच?
म्हणजे जे या उपकरणांची गरज सर्वात जास्त ओळखतात, तेच ती बनवत आहेत.
यामुळे त्यांच्या कामात एक वेगळीच सहानुभूती आणि अचूकता येते. ते केवळ एक उत्पादन नाही, तर स्वतःच्या अनुभवातून दुसऱ्याच्या आयुष्यात बदल घडवण्याचं साधन बनवत असतात.
खरंच, हे खूप प्रेरणादायी आहे. आता या सगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे ओळखीचा पुरावा. अनेकदा कागदपत्रांच्या चक्रातच लाभार्थी अडकून पडतात. ही प्रक्रिया सोपी करण्यासाठी काही केलं आहे का?
ही समस्या सोडवण्यासाठीच दोन हजार सतरा अठरामध्ये स्वावलंबन पोर्टल सुरू केलं गेलं आहे.
स्वावलंबन पोर्टल?
हो, या पोर्टलद्वारे युनिक डिसेबिलिटी आयडेंटिफिकेशन म्हणजे युडीआयडी कार्ड दिलं जातं.
म्हणजे हे आधार कार्डसारखंच एक युनिक ओळखपत्र आहे का?
अगदी तसंच. याची कल्पनाच आधारवरून घेतली आहे. याचा मुख्य उद्देश दिव्यांग व्यक्तींचा एक राष्ट्रीय डेटाबेस तयार करणे हा आहे.
अच्छा.
प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला एक युनिक ओळख क्रमांक मिळतो. यामुळे विविध योजनांसाठी वारंवार कागदपत्र जमा करण्याची गरज पडत नाही. हे कार्ड देशभरात कुठेही चालतं.
ही कल्पना तर उत्तम आहे, जणू काही दिव्यांग लाभांसाठी एकच मास्टर की.
बरोबर.
पण याच्या अंमलबजावणीत काही आव्हानं आहेत का? दुर्गम भागात इंटरनेट कनेक्टिव्हिटी आणि जागरूकता नसल्यामुळे लोकांना अर्ज करताना अडचणी येत नसतील का?
निश्चितच येतात. कोणतीही नवीन प्रणाली रुजायला वेळ लागतो. सुरुवातीला इंटरनेटची उपलब्धता, अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण आणि लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं ही मोठी आव्हानं होती.
हम्म.
पण हळूहळू सरकार कॉमन सर्व्हिस सेंटर्स म्हणजे सी एस सी आणि स्थानिक प्रशासनाच्या मदतीने यावर मात करत आहे.
आणि यामुळे पारदर्शकता वाढली असेल.
हो, या कार्डमुळे पारदर्शकता प्रचंड वाढली आहे आणि योजनांचा लाभ खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोचतोय की नाही हे तपासणं सोपं झालं आहे.
तर आज आपण पाहिलं की दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रवास हा केवळ काही योजनांपुरता मर्यादित नाही.
नाही.
संविधानाने दिलेल्या अधिकारांपासून ते समावेशित शिक्षण या तत्त्वज्ञानापर्यंत, ॲलिम्कोच्या उपकरणांपासून ते युबीडी कार्डसारख्या आधुनिक प्रणालीपर्यंत एक मोठी आणि एकमेकांना जोडलेली परिसंस्था यासाठी कार्यरत आहे.
अगदी बरोबर. आणि या प्रवासाचं सार वेगळेपणाकडून एकत्रीकरणाकडे आणि जबाबदारीकडून हक्काकडे जाण्यात आहे.